हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. कोणताही शुभप्रसंग असो वा धार्मिक कार्य, आपण गोडाचा शिरा हा नेहमीच बनवतो. गणपती बाप्पासाठी कधी प्रसाद म्हणून तर कधी सत्यनारायण पूजेसाठी नैवेद्य म्हणून नेहमीच बनवतो. पण रव्याच्या बरोबरीने तूप न वापरता फक्त अर्धी वाटी तूप वापरून मऊसूट, सडसडीत आणि कमी तुपातील गोडाचा शिरा अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा आणि कमी वेळेत तो कसा करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की शिरा बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे. तर शिरा बनवण्यासाठी आपल्याला येथे लागणार आहे, इथं मी घेतलंय अर्धी वाटी तूप. त्यानंतर इथं मी नेहमीचा जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तोच रवा मी घेतलेला आहे. इथे मी रवा 1 वाटी घेतला आहे. इथं मी घेतलं 1 वाटी साखर, त्यानंतर मनुका, काजू, तुम्हाला हवे असतील तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. त्यानंतर इथं एक केळं घेतलं आहे आणि 1 चम्मच मी वेलची घेतली आहे. आणि आपल्याला लागणार आहे पाणी. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापरही करू शकता. चला तर आता आपण याची कृती कशी आहे ते बघून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला पाणी लागणार आहे आणि रवा आपण 1 वाटी घेतला आहे तर आपल्याला 2 वाटी पाणी लागणार आहे. त्यासाठी मी इथे एक साईडला पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत एक साईडला आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत आपण एक साईडला आपला रवा भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये अर्धी वाटी असलेले तूप घ्यायचं आहे. हे तूप व्यवस्थित तापल्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित रोस्ट करून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता या गरम तुपामध्येच हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. गरम तुपामध्ये घातल्यानंतर त्या रव्याची चांगली उकळी तुपामध्ये आली पाहिजे, जेणेकरून शिरा तयार झाल्यानंतर तो एकदम दाणेदार, मऊसूत आणि चांगला फुलला जातो. जर आपण थंड तुपामध्ये हा रवा घातला तर मात्र हा व्यवस्थित फुलला जात नाही आणि अशा वेळी आपल्याला तूपही जास्त लागतं. तर ही एक फार महत्त्वाची टीप आहे की नेहमी तूप गरम करूनच रवा त्यात भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे तो छान फुललाही जातो.
मंद आचेवर रवा एक 5 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला म्हणजे त्याचा खमंग असा वास दरवळतो आणि त्याला तांबूस असा रंग येतो. त्याचबरोबर रवा चांगला भाजला की रवा तूप सोडायला लागतो. आता आपला छान असा बदामी रंगावरती रवा भाजून झाला आहे. त्याच्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून हलवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच बारीक करून घेतलेलं केळंसुद्धा घालायचे आहे आणि व्यवस्थित हलवून त्याच्यामध्येच गरम केलेले पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. इथं मी 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी उकळतं गरम पाणी घेतलेलं आहे. आणि संपूर्ण पाणी रव्याने शोषून घेतल्यानंतर मंद गॅसवर झाकण ठेवून 1 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता रवा व्यवस्थित चांगला हलवून व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे, म्हणजे तळाशी रवा करपणार नाही आणि रव्याच्या गुठळ्यासुद्धा धरणार नाहीत. छान असा रवा शिजला गेलेला आहे. आता आपण याच्यात वेलची पावडर आणि साखर घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर 1 मिनिटासाठी झाकण ठेवून मंद आचेवर रवा तसाच झाकून ठेवायचा आहे. बघा, हा आपला मऊ लुसलुशीत शिरा बनवून तयार झालेला आहे. हा जरी आपण बराच वेळ ठेवला किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा ठेवला तरीसुद्धा तो छान मऊसूत दाणेदार राहतो. असा हा शिरा तुम्हीसुद्धा या गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला नक्की करून बघा आणि तुमचा हा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.